चिपळूण तालुक्यातील धामणवणे पिटलेवाडी येथील कुंभार दाम्पत्य गेले अनेक दिवस उपोषणाचे हत्यार उभारत आहे. मात्र शासकीय कार्यालयातून त्यांना पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही. याचीच प्रचिती म्हणून जिल्हा परिषदचे CO यांनी सर्व शासकीय अधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीच्या माध्यमातून आपल्याला न्याय मिळेल अशी आशावाद कुंभार दाम्पत्याने व्यक्त केला आहे. याबाबतची सविस्तर हकीकत काय सांगितली ते पाहून घेऊया.
काय सांगाल?
माझं नाव मालसिंग नानबा कुंभार, राहणार धामणवणे पिटलेवाडी, कुंभारनगर. माझ्या इथं जे NA plot आहेत, एकूण 6 NA plot आहेत वेगवेगळ्या लोकांचे, त्याच्यामध्ये माझा एक प्लॉट आहे. ते 1996 साली त्याची NA order झालेली आहे, 1996 साली. ह्या NA रस्त्यावरती जो बिनशेती रस्ता आहे, धामणवणे पिटलेवाडीला जोडलेला मूळ रस्ता, त्या रस्त्याच्या लगत रमेश सदन गडसी यांनी रस्त्याला चिकटून घर बांधलेलं आहे आणि त्या घर बांधल्यानंतर त्या अर्ध्या रस्त्यामध्ये त्यांनी कुंपण घालून रस्ता अडवलेला आहे. तर ह्यासाठी मी पंचायत समिती चिपळूण यांच्याकडे वारंवार कंप्लेंट केलेली आहे. आता 5 वर्षे मी कंप्लेंट करत आहे. त्यानुसार मग मॅडमनी जागेवर प्रत्यक्ष जाऊन चौकशी करून आणि त्यांना 7 वेळा आदेश केले होते यांना, सरपंच यांना ते काढा म्हणून, ते पण सरपंच त्यांनी काढलेलं नाही आहे. मग त्यावेळी 3 टाईम तिथे उपोषणाला पण बसलो होतो. त्यानुसार मग मॅडमनी शेवटी कंटाळून सरपंच आणखी पूर्ण ग्रामपंचायत धामणवण्याची बरखास्त करण्याचा प्रस्ताव त्यांनी शिवकडे पाठवलेला आहे. मग त्यावेळी शिवने त्याच्यावरती 4 डिसेंबरला त्याची सुनावणी घेतली होती आणि त्यावेळी ते शिवने मला सांगितलं की तुम्ही त्या जागेची मोजणी करून घ्या आणि नंतर आपण काय ते बघू. पण ऑलरेडी त्या जागेची मोजणी होऊन तिथं कजाब झालेला आहे. त्यानुसार त्यानंतर सातबारावरती त्या नोंदी झालेल्या आहे आणि 23 नंबर त्या रस्त्याची नोंद झालेली आहे. तर एवढं असतानासुद्धा मला कोणतंही चौकशी बाकीची न करता शिवने सांगितलं डायरेक्ट की तुम्ही जागा मोजून घ्या म्हणून. मग त्यावेळी सांगितलं की ही जागा मी ऑलरेडी माझी मोजणी झालेली आहे, मी कशी काय मोजणी करू, त्यावेळी मी काय मोजणी करू शकत नाही. तरी पण मी म्हटलं तिथून मी बाहेर निघून आलो आणि त्यानंतर त्यांना मी सांगितलं मी जर का पंचायत समिती BDO मॅडमने दिलेल्या प्रस्तावानुसार आपण जर कारवाई नाही केली तर मी 26 जानेवारीला आपल्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे रत्नागिरी येथे. मग त्यानुसार त्यांनी मला ह्याला 24 डिसेंबरला त्यांनी पत्र पाठवलं की तुम्ही उपोषणाला इथं बसू नका म्हणून. मला 24 डिसेंबरला परत तहसीलदारांनी बोलवून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही उपोषणाला बसू नका, नाही तर तुमची NA order cancel होऊ शकते. तरी पण मी त्यांना सांगितलं की माझ्या उपोषणाला मी ठाम आहे म्हणून. परत BDO मॅडमनी मला पण 24 तारखेला बोलवून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही उपोषणाला इथं बसायचं नाही आहे तर तुम्हाला प्रॉब्लेम निर्माण होतील. तर मी पण त्यांचं काय ऐकलं नाही, आम्ही उपोषणाला बसणार आणि सांगून ठाम आहे म्हणून त्यांना सांगितलं होतं. पण त्यांनी नंतर त्यानंतर त्यांनी केलं 25 तारखेला, 25 जानेवारीला त्यांनी मला 1 वाजता दुपारी फोन केला आणि सांगितलं की तुम्ही जागेवरती या, तुमच्या जागेची मोजणी करायची आहे म्हणून. मी म्हटलं मला कोणतीही आधी पत्र न देता तुम्ही माझ्या जागेची मोजणी कशी काय करताय? तर ते बोलले तिकडनं आम्हाला ऑर्डर आहे, त्यापासून आम्ही मोजणी करणारच. आणि त्यांनी माझ्या अपरोक्ष त्यांनी मोजणी करून घेतली. आणि त्याच्यानंतर माझा जो बिनशेती रस्ता होता पहिला 10 फुटाचा, त्याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट पायवाट अशी त्याच्यावरती लिहिली त्या रस्त्यावरती, आणि इथं 5 फुटाची पायवाट आहे म्हणून त्यांनी मला तसा नकाशा तयार करून भूमी अभिलेखवाल्यांनी माझ्या व्हॉट्सअपवरती पाठवला. म्हणजे त्यांनी भूमी अभिलेखवाल्यांनी पंचायत समितीला दिला आणि पंचायत समितीनं मला व्हॉट्सअपवरती त्या विस्तार अधिकाऱ्यांनी व्हॉट्सअपवरती पाठवून दिला. सांगितलं की तुमचा इथं फक्त पायवाट आहे, इथं बिनशेती रस्ता आहेच नाही आहे आणि तुम्हीच अतिक्रमण ह्या जागेमध्ये केलेलं आहे, असं मला त्यांनी लेखी पत्र पण दिलं. मी ते तरी पण मी तिथं ते पत्र आपलं व्हॉट्सअपवर बघितलं आणि शेवटी 26 तारखेला मी जाऊन उपोषणाला तिथं बसलो. उपोषणाला बसल्यानंतर 12 वाजता माझ्या मिसेसला तिथं फिट आली, धातकी बसली उन्हामध्ये, अन्न पाणी काही नसल्यामुळे. मग त्यांना हॉस्पिटलमध्ये आम्ही ॲडमिट केलं होतं. आणि त्यानंतर मग शिवसाहेबांनी आम्हाला लेखी पत्र दिलं की सांगितलं की तुमचं जे काय म्हणणं आहे ते आम्ही रितसरप्रमाणे परत सुनावणी लावू, सगळ्या अधिकाऱ्यांना तिथं आपण बोलवून घेऊ आणि आपण रितसर त्याची चौकशी करून नंतर अंतिम निर्णय घेऊ. आता हे प्रकरण सगळं शिवकडे आहे. आता परत शिव पुढच्या महिन्यामध्ये याची सुनावणी लावणार आहेत, त्यामुळे आता त्या आम्हाला ते न्याय मिळवून देतील अशात आम्हाला अपेक्षा आहे.
राणी मानसिंग कुंभार माझं नाव. मी धामणवणे पिटलेवाडीत राहते आणि माझी एवढीच अपेक्षा आहे की मला न्याय मिळावा, याची एवढीच अपेक्षा आहे.
हे आता मी मीडियासमोर माझे म्हणणं का मांडत आहे, कारण माझी जे प्रकरण जे आहे, फाईल आहे, ही 100% बरोबर आहे आणि ही मान्यता BDO madam आणि परत तहसीलदार साहेब तसेच CO आणि डेप्युटी CO यांनी सगळ्यांनी मान्य केलं की 100% तुमची फाईल बरोबर आहे आणि तिथं अतिक्रमण झालेलं आहे त्यांनी स्वतः माझ्यासमोर मान्य केलेलं आहे. आता त्यांनी हे सर्व माझे ओके असताना फाईल न निर्णय द्यायला वेळ लागलेला आहे, पण तर माझ्या कुणाबरोबर काय हे आक्षेप नाही आहे याच्याबद्दल. त्यांनी मला असा न्याय द्यावा एवढीच माझी अपेक्षा आहे, म्हणून मी आता मीडियासमोर येऊन हे बोलत आहे.